जय शिवराय. आपल्या वडज धरणामधून मीना नदीला 8 दिवसापूर्वी पाटबंधारे विभागाने पाणी सोडलं होतं. पाणी सोडल्यानंतर पाणी सोडलं ते 2 ते 3 दिवस चालू असावं. त्यानंतर आपल्या पिंपळगावच्या सत्तेकोनच्या केटीपर्यंत पाणी आल्यानंतर खाली कुठलीही चौकशी न करता पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी कुठलंही सर्वे न करता खाली आर्वीचा केटी, आर्वीच्या केटीनंतर पेशवेकालीन बंधारा आहे, या बंधाऱ्यामध्ये पाणी न सोडता अचानक पाणी बंद करून टाकलं. ते पाणी बंद केल्यानंतर आता 3 ते 4च दिवसामध्ये पूर्ण ही नदी कोरडी पडलेली आपणास दिसत आहे. आणि जर हे आर्वीचा केटी, आपण ह्या आर्वीच्या केटीच्या बंधाऱ्यामध्ये उभा आहोत. या ठिकाणी भैरोबाच्या मंदिराजवळ आपण या ठिकाणी आहोत. या भैरोबाच्या मंदिराजवळचे सर्व शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यानंतर आम्हाला काल पेशवेकालीनमध्ये असलेले डोंगऱ्यांचा देखील फोन आला होता. डोंगरे असतील, वायकर असतील, मोठी लिफ्ट आहेत, वरती द्राक्षाच्या बाग आहे, द्राक्षाच्या बागांचं हार्वेस्टिंग आता चालू आहे. द्राक्षाचं शेवटच्या टप्प्यातलं पाणी जर नसेल तर ते पान गोळी उतरण्याचा काळ आहे द्राक्षासाठी. आणि त्याच काळात जर द्राक्षाला ताण बसला तर लाखो आणि करोडो रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं होणार आहे. आता ह्या शेतकऱ्यांचे कांदे आहेत, हे रामभाऊजी शिंदे यांनी काल मला 4 ते 5 वेळा फोन केला. ज्येष्ठ शेतकरी आहेत, ते काही खोटं बोलणार नाहीत. मला काल दिवसभरात 8 ते 10 वेळा फोन केला. ते म्हटले आमचे धने आहेत, मेथी आता उपटण्याचा काळ आहे आणि गहू हरभरे, गहू हरभऱ्यांना 3 दिवस जरी लेट झालं तरी काय ताण नाही बसणार, पण जर धान्याला एक दिवस जरी पाणी लेट झालं तरी धना सगळा जळून जाणार आहे. फ्लावर आहेत, फ्लावर यांचं जर अतोनात नुकसान झालं किंवा तरकारी, अजून अनेक तरकारी आहेत, या तरकाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि याला सर्वस्वी पाटबंधारे विभागाचे अधिकारी जबाबदार राहणार आहेत. हे देखील आपणास निदर्शनास आणून देतो. काल देखील मी हांडेराव साहेबांना फोन केला होता, RG Handerao साहेबांना फोन केला होता. हांडेराव साहेबांनी सांगितलं आवर्तन सोडलेलं आहे आणि तिथं काही कारणास्तव पाणी सोडता आलं नाही. कारण आम्हाला त्यांनी उडवाउडीची उत्तरे दिली आहेत. कारण रावसाहेबांनी सांगितलं 2च डापे बसवलेले आहेत. आता उडवाउडीचा का शब्द घेतो, 2 डापे बसवलेले आहेत. हे डापे पूर्ण करण्याची जबाबदारी कोणची आहे? पाटबंधारे विभागाची. त्यांनी का हा झटकत आहेत? तुम्हाला कुठे डापे काही बँड असतील, डापे कुठं डॅमेज असतील, कुठं इतरत्र पडलेले असतील, ते डापे तुम्ही आणून ते बसवण्याची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही जर दुसऱ्या इतरत्र ग्रामपंचायतांनाचं नाव सांगत असन, आर्वी ग्रामपंचायतचं नाव सांगत असन, गुंजाळवाडी ग्रामपंचायतचं नाव सांगत असन, त्या सरपंचांबरोबर सुद्धा गुंजाळवाडीच्या सरपंच आहेत सोलाटताई, त्यांच्याबरोबर देखील मी काल संपर्क केला. ते म्हटले कुठल्या प्रकारचं सहकार्य मी तात्काळ देते, त्या ठिकाणी येते, तुम्हाला गावची काय सहकार्य लागत असेल ते मी देते. आता आर्वीला सरपंच नाही, पण भावेची डोंगरे त्या ठिकाणी माजी सरपंच आहेत, पण ते देखील सहकार्य करणार आहेत. आणि हे जर फेब्रुवारीचा आता एंडचा काळ आहे, या काळातच जर पाण्याची अशी ओढाताड असेल तर भविष्यात अजून 3 महिने उन्हाळ्याचे जायचे, त्या काळात शेतकऱ्यांचे मालच राहणार नाहीत. आणि भूमिपुत्रांवर जर असा अन्याय होत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. त्याच्यामुळं जर या अधिकाऱ्यांनी हात काढून घेण्याचे व हात झटकण्याचं काम जर केलं तर उग्र स्वरूपाचं आंदोलन. उद्या हे शेतकरी बोलले आम्ही काय आता आत्महत्या करावी का काय, म्हणजे अशा जर प्रकारची भावना जर या शेतकऱ्यांची असेल तर आम्हाला निश्चितपणे चिंतन भवन पुणे या ठिकाणी जावं लागेल. जर नारायणगाव विभागातून जर काम होत नसेल, नारायणगाव विभागाचे जर अधिकारी ऐकत नसेल तर त्यांनी हा जर आक्रमक शेतकऱ्यांना होण्याच्या आधी जर 2 दिवसाच्या आतमध्ये पाणी सोडलं नाही, तुमचं कसं पाणी सोडायचं आणि कुठल्या पद्धतीने सोडायचं, या केट्या कशा भरायच्या, पेशवेकालीन बंधारा कसा भरायचा, हे तुमचा विषय, ते तुम्ही तुमच्या पद्धतीने सोडवा. तुम्ही कारण इथं पाणी सोडलं नाही, ही काय सावताराईचे शेतकरी आहेत का काय, म्हणजे असा विषय होतोय. त्याच्यामुळे ना कुठल्या प्रकारची तुम्ही आम्हाला कारण सांगू नका व तात्काळ हे बंधारे भरून द्या, अन्यथा आम्ही आमचे शेतकरी संघटनेचे प्रतिनिधी योगेश भाऊ तोडकर आहेत, आम्ही व सर्व शेतकरी बांधवांना घेऊन, शेतकरी प्रतिनिधींना घेऊन शेतकरी आमच्यासोबत आहेत. काल त्यांनी 25 शेतकऱ्यांचा आम्हाला लेखी पत्र दिलेलं आहे, लेखी अर्ज दिलेला आहे. त्याच्यामुळे ना आम्ही अर्ज दिल्याशिवाय त्यांचं इथं आलेलं नाही. त्याच्यामुळं तुम्ही गांभीर्यपूर्वक घेतलं नाही तर तुम्हाला या आमच्या रोषाला, शेतकरी संघटनेच्या शेतकऱ्यांच्या रोषाला 100% जावं लागेल. मी आता RG Handerao साहेबांवर फोन व बोलतो, ते काय बोलतात ते आपण पाहूयात.
सगळे शेतकरी आहेत तिथं.
हॅलो, हा रावसाहेब नमस्ते.
नमस्ते.
प्रमोद खानगे बोलतोय. कारण आता आम्ही आर्वीच्या केटीमध्ये आलेलो आहे बंधाऱ्यामध्ये, आणि तो पूर्णपणे केटी कोरडा आहे. आता शेतकऱ्यांचं असं म्हणणं झालं, आम्ही त्यांना काल सांगितलं होतं का आम्ही अधिकाऱ्यांबरोबर बोललो आहे पाटबंधारे विभागाच्या, आपण त्यांच्याबरोबर चर्चा करू. ते म्हटले आम्ही इथं बंधाऱ्यात आलेलो आहे की नदी कोरडी झालेली आहे, आम्ही तुम्ही या, आम्ही इथंच बसून राहणार आहे म्हटलं. त्याच्यामुळं योगेश
तुम्ही साहेबांकडे जावा.
हां, आता ऐका ना सर, हा कॅमेरा चालू आहे, पत्रकार आहे आलेले आहे तिथं.
आम्ही आमच्या लेवलला येणार सर, काहीच करू शकत नाही. तुम्ही साहेब लोकांना भेटा.
हा पण काय पत्रकार आलेले आहेत, मीडिया आहे इथे.
येऊ दे ना सर, ते पण ढापे चोरीला गेले, ते काय आमच्यामुळे गेले आहेत का साहेब?
मग ढापे चोरीला गेलेत का? म्हणजे मग ते कधी नियोजन होईल ढापे चोरीला गेले तर?
साहेब, ढापे तो किटीवर आमच्याकडे नाहीच आहे, तो जिल्हा परिषदेकडे आहे. त्यांना पत्र लिहिलेलं आहे त्यांनी जिल्हा परिषद.
पाण्याचं पाहिजे ना म्हणा यायला इथं.
हा पण मग जर ढापे किती दिवसात तुम्ही उपलब्ध करू शकाल काय त्याचा?
साहेब, आम्ही नाही ढापे उपलब्ध करू शकत, तिथं जिल्हा परिषद उपलब्ध करू शकते.
जिल्हा परिषद पण आता मग त्यांनी कसं काय करावं? आता पाणी जर त्यांच्या शेतीचे ताणे मालेत.
करणार तर मी तरी काय करणार आहे साहेब, त्यांना ढापे नाही तिथं, मी काय
पाणी
पाणी आलंच.
हो, सावरगावला पाणी सोडले.